हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण दहावीचा सराव संच 6.5 पाहणार आहोत. याच्यात आपल्याला खालील बहुभुजाचे निरीक्षण करून पुढील प्रश्नाची उत्तरे द्या असा आपला पहिला प्रश्न आहे. आणि आपलं हे बहुभुज आकृती आपल्याला दिलेली आहे. त्याच्यात जर आपण पहिला प्रश्न आपण लगेच वाचू, वेळ न घालवता. जास्तीत जास्त विद्यार्थी कोणत्या वर्गात आहे? इथं जर पाहिलं आपण जास्तीत जास्त विद्यार्थी बघा, हे सगळ्यात जास्त आपल्याला दिसतंय, आहे की नाही? तर मग जास्तीत जास्त विद्यार्थी कोणत्या वर्गात आहे जर आपण पाहिलं तर जास्तीत जास्त विद्यार्थी कोणत्या वर्गात आहे पाहिलं तर इथं जास्तीत जास्त आपल्याला संख्या काय दिसते पहा, ही सगळ्यात मोठं दिसते की नाही? ठीक आहे, म्हणजे ही जास्तीत जास्त संख्या आहे. आणि त्याचा वर्ग जर पाहिला आपण इथं, त्याचा वर्ग बघा, वर्ग हे 60 ते 70 दिसतंय. म्हणजे आपण पहिल्या प्रश्नाचं उत्तर मग आपल्याला काय लिहायचं ते मी लिहून तुम्हाला दाखवतो. मग पहिल्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आपल्याला, उत्तर आपल्याला असं लिहायचं, जास्तीत जास्त, प्रश्न कसा आहे त्याच्यानुसारच उत्तर आहे. जास्तीत जास्त विद्यार्थी कोणत्या वर्गात आहे? बघा, ह्या वर्गात जास्तीत जास्त दिसेल, हा वर्ग असतो, ही विद्यार्थी संख्या आहे. जास्तीत जास्त विद्यार्थी संख्या ही 60 ते 70 ह्या वर्गात आहे. विद्यार्थी कोणत्या वर्गात आहे तर 60 ते 70 या वर्गात आहेत. मी कसं उत्तर लिहिलं पहा, मी जशा तसं वाक्य घेतलं, कोणत्याच्या जागी 60 ते 70 हा वर्ग लिहिला आणि आपलं उत्तर काढलं. त्याचप्रमाणे आता आपल्याला दुसरं प्रश्न असा आहे, शून्य वारंवारता असणारे वर्ग. आता जर तुम्ही शून्य वारंवारता असणारे वर्ग हे पाहिलं, इथे पहा शून्य वारंवारता असणारे वर्ग, शून्य वारंवारता असणारे वर्ग, इथे पहा, इथे वारंवारता शून्य, अजून इथे वारंवारता शून्य. मग शून्य वारंवारता असणारे वर्ग आपल्याला लिहायचे शून्य, हा पहिल्याचं उत्तर होतं, हे दुसऱ्याचं उत्तर. <clears throat> प्रश्नानुसारच आपण उत्तर लिहू. शून्य वारंवारता असणारे वर्ग, असणारे वर्ग. आता पहा, मी इथं जशा तसं लिहिले, लिहा म्हणलं तर लिहितो, ठीक आहे. काय कोणता आहे पहा, आपण इथं शोधलं होतं कोणते वर्ग आहे, 20 ते 30 20 ते 30 आणि कोणत्या वर्गाची वारंवारता शून्य आहे? 90 ते 100 ह्या वर्गाचे, 90 ते 100. ठीक आहे, शून्य वारंवारता असणारे वर्ग 20 ते 30 आणि 90 ते 100 आहेत. ठीक आहे, एवढ्या आपल्याला उत्तर लिहायचं होतं. त्याच्यानंतर जर आपण पुढचा प्रश्न पाहिला व्यवस्थितपणे, 50 विद्यार्थी कोण संख्या असणाऱ्या वर्गाचा मध्य किती आहे? पहा, 50 विद्यार्थी संख्या असणाऱ्या वर्गाचा मध्य, 50 विद्यार्थी कुठे आहे पहा. जर आपण पाहिले हे 50, पहा 50 जर इथे पाहिले हे ना विद्यार्थी संख्या 50, आपल्याला विद्यार्थी विचारलं तर विद्यार्थी इकडे पाहायचे 10 20 30 40 50, इथे 50 आहेत. ठीक आहे, ते 50 आपल्याला जर पाहिलं आपण, हे 50च्या समोर काय ते इथे पहा, हे 50 आकडा आहे, त्या 50च्या समोर वर्ग काढायचा. वर्ग काय आहे? वर्ग आहे आपला 50 ते 60 हा वर्ग आहे. पहा उत्तर कसं काढायचं याचं, वर्ग आहे आपला 50 ते 60, हे उत्तर नाही लिहायचं, हा वर्ग आहे. वर्गमध्ये म्हणजे काय, ह्या दोघांची बेरीज करायची आणि त्याला भागायचं 2 किंवा याच्या मधातली संख्या 50 ते 60च्या मधात कोणती संख्या असते 55. मग आपल्याला उत्तर लिहायचं. हे जे प्रश्न विचारलेला आहे 50 विद्यार्थी संख्या असणाऱ्या वर्गाचा मध्य, मग ह्या दोघांच्या मधातली संख्या काय, दोघांची बेरीज करायची 50 प्लस 60 भागिले 2, 50 प्लस 60 केले तर 110 भागिले 2 केलं तर याचं उत्तर आहे ते आपल्याला 55. मग आपल्याला ते उत्तर इथे लिहून काढायचं आहे. मग मी कसं लिहिणार याचं उत्तर, 50 विद्यार्थी संख्या असणाऱ्या वर्गाचा मध्य 50 विद्यार्थी, पाहिजे जसं तसं लिहायला, फक्त किती जागी मी काय लिहिणार आहे 55 विद्यार्थी असणाऱ्या वर्गाचा मध्य 55 आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला उत्तर लिहायचं होतं. 50 विद्यार्थी संख्या असणाऱ्या वर्गाचा मध्य 55 आहे. त्याच्यानंतर वर्गमध्य 85, काय विचारलं, वर्गमध्य 85 असणाऱ्या वर्गाची खालची व वरची मर्यादा लिहा. आता खालची मर्यादा काय आणि वरची मर्यादा काय असते ती आपण एकदा पाहून घेऊ. समजा आपला वर्ग आहे 60 ते 80, समजा हे समजा हे त्या प्रश्नातलं नाही आहे, तर समजा आपला वर्ग 60 ते 80 असेल, ही जे पहिला जे असते पहिली जी संख्या याला वर्गाची खालची मर्यादा म्हणतात, 80ला वर्गाची वरची मर्यादा म्हणतात. ही खालची मर्यादा आली, ही वरची मर्यादा. समजा आपला वर्ग 50 ते 60 आहे, तर खालची मर्यादा काय झाली, हे 50 खालची मर्यादा आहे आणि हे 60 काय झालं वरची मर्यादा. ही वर्गाची खालची मर्यादा झाली, ही वर्गाची वरची मर्यादा. आता आपल्याला सांगितलं 85 वर्गमध्ये 85, वर्गमध्ये कुठं राहते पहा, हे 80 आणि 90 हा झाला वर्ग आणि त्याचा वर्ग मध्य झालेला आहे. ठीक आहे, तर याची खालची मर्यादा किती आहे आणि वरची मर्यादा, तर पहा इथे 85 ह्या दोघांच्या बेरीज केली आणि भागाकार 2 न केला तर याचा 85 येतो. हा, एवढं लक्षात ठेवा. आता याची खालची मर्यादा किती आहे 80 आणि वरची मर्यादा किती आहे 90. तर मी डायरेक्टच उत्तर लिहितो 85. प्रश्न आहे 85 वर्गमध्ये 85 असणाऱ्या वर्गाची, असं लिहायचं, वर्गमध्ये 85 असणाऱ्या वर्गाची खालची मर्यादा, खालची काय म्हणलं त्यांना, खालची वर्गमर्यादा, वर्गमर्यादा, तर याची खालची वर्गमर्यादा असणार आहे 80 ते 90ची 80 असणार आहे. ठीक आहे. आणि वरची वर्गमर्यादा, वरची वर्गमर्यादा ती असणार आहे 90. ठीक आहे, अशा प्रकारे जर समजत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका, मी पुन्हा याचा उत्तर करून दाखवण्याचा प्रयत्न करेन. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे 80 ते 90 गुण मिळवणारे विद्यार्थी किती आहे. पहा आता हे 80 ते 90 गुण मिळवणारे, पहा 80 ते 90 गुण मिळवणारे एकूण विद्यार्थी किती आहेत पहा, हे इथं है ना, आता हे इथं आहे तर याच्या बाजूला किती लिहिलेलं आहे 15, तर 15 आहे. किंवा इथून आपण जर 15 दिली नसेल तर आपण इथून एवढं बरोबर जाऊन पाहायचं इथं किती आहेत. आता हे 10 ते 20मध्ये आहेत, मग 10 ते 20मध्ये 15च असते, तर आपण इथे लिहू 80 ते 90 ह्या प्रश्नाचं उत्तर, ह्या प्रश्नाचं उत्तर लिहितो. ठीक आहे, 80 ते 90 गुण मिळवणारे विद्यार्थी पाचव्याचं 80 90 गुण मिळवणारे विद्यार्थी किती आहेत 15 आहेत. अशा प्रकारे आपला हा सराव संच संपलेला आहे. हा सॉरी, पहिला प्रश्न संपलेला आहे. आपण दुसरा प्रश्न पाहू. आता खालील सामग्रीसाठी वारंवारता बहुभुज काढा. आपल्याला पुढचा प्रश्न काय सांगितला, वारंवारता बहुभुज. आता इथं आपल्याला काही सांगितलं नाही की आलेखाचं जे आपल्याला काय म्हणतात आयतालेखाचा वापर करून काढा किंवा नाही, असं काही नाही म्हणलं. मग आपण काय करू, याचा आयतालेखाचा वापर करूनच आपण हे सॉल्व्ह करू, म्हणजे आपलं उत्तर सोपं जातं. तर आयतालेख आपण पहिले काढून घेऊ.
याच्यावर मी पहिले सगळ्या गोष्टी काढून घेतो. तर आपण हे पहिले मी काढून घेतलं. ठीक आहे, हा एक्स अक्ष असतो, इथे एक्स लिहायचं राहतं, इथं वाय लिहायचं राहतं. ठीक आहे, एक्स आणि वाय लिहिल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, तर आपण प्रश्न उत्तराला सुरुवात करू. चला, तर आपल्याला हे एक्स अक्षावर आपण काय केलेलं आहे, इथं जे वीज बिल रुपयात आहे ते आपण वीज बिल इथं लिहिलं. ठीक आहे, वीज बिल लिहिलं आणि वाय अक्षावर आपण काय केलं, कुटुंब लिहिलं. ठीक आहे, कुटुंबाची संख्या किंवा कुटुंब लिहिलं तरी चालतंय. एक्स अक्षावर हे जे पहिलं वालं रकाना आहे ते एक्स अक्षावर लिहायचं, दुसऱ्या वाला रकान्याचं नाव वाय अक्षर. इथं फक्त वीज बिल लिहिलं तरी चालते आणि इथं कुटुंब लिहिलं तरी चालते हे इकडे. ठीक आहे, आता आपण आपल्याला काय करायचं, पहा हे 100 ते 200 आहेत, 200 ते 400 आहेत, 400 ते 600. मग याचा वर्गमध्ये काढायचा. वर्गमध्ये कसा काढायचा आपल्याला, पहा हे सॉरी 0 ते 200 आहे, 0 ते 200, मग ह्या दोघांची बेरीज करायची. ठीक आहे, त्याला 2 न भागायचं. 0 ते 200 म्हणजे 200 बेरीज येते, भागिले 2, याचा वर्गमध्ये 100 येते. तर त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं, पुढचे पण वर्गमध्ये काढून घ्यायचं. मग पहा याचा वर्गमध्ये काय येईल, याचा आला 100, याचा वर्ग किती मध्ये किती आला 200 प्लस 400, दोघांची बेरीज केली, भागाकार 2 न केला, 200 आणि 400 600 होतात, भागाकार 2 न केला, 600चे आपण अर्धे केले, आपल्याला उत्तर येते 300. याचं 100 होतं, त्याचं 300 आलं, याचं 500 येईल, याचं 700 येईल, याचं 900 येईल आणि याच्या पुढची एक संख्या आपल्याला घ्यायची राहते. ठीक आहे, ह्याप्रमाणे मी ते लिहून टाकलं वर्गमध्ये. ठीक आहे, मी पेनीनं लिहिलं, तुम्हाला पेन्सिलचाच वापर करायचा आहे. 100, 300, 500, 700, 900 आणि 1100 अशा प्रकारे आपण वर्गमध्ये लिहिलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं, इथं पहिला जो हे आहे कुटुंब किती आहे 240. ठीक आहे, मी इथे पण 100, 200, 300, 400 लिहिलं, कारण ही संख्या 100मध्ये आहे, 100च्या पटीत आहे. तर 240 मला घ्यायचे आहे, तर 240 घेण्यासाठी मी काय करा, पहा हे 100, हे 200, आता 240 काय येणार, 10, 20, 30, 40. मग या 100वर मला 240 इथे आपल्याला भेटलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला 300 घ्यायचे आहेत. 300 आपण कुठे घेऊ, पहा पुढचा 300चा इथे 300 घेतलेला आहे अंक. त्याच्यानंतर आपल्याला पुढची संख्या आहे 450. 450 ही संख्या कुठे येईल आपल्याला आलेखावर, हे पहा 450, आपल्याला ही 400 आहे, 400 आणि 500च्या मध्ये आपल्याला 450 भेटून जाईल, म्हणजे 450 जवळजवळ इथे राहील. हे 400 आणि 500च्या मधात आहे की नाही, हे 400, 410, 420, 430, 440 आणि 450. त्याच्यानंतर आपल्याला 350, 350 आपल्याला पहा हे 700 असल्यावर हे 350 इथे येईल अंदाजे.
त्याच्यानंतर 160, 160 म्हणजे 100 झाले आणि हे 150 झाले आणि इथं एक घेतला तर 160. आता याला कसं करायचं ते लक्षात घ्या. ठीक आहे, याला एक जे आपण एक सोडलेला आहे इथं मार्किंग करू, तिथून आपल्याला पहिली रेष घ्यायची आहे. ठीक आहे, पेज स्केलचा वापर करायचा आपल्याला. ठीक आहे, म्हणजे आपली ज्या रेषा येतील त्या चुकणार नाही. यांना जोडून घ्यायचे, सगळ्या बिंदूंना जोडून घ्यायचे, एका एकाला बरोबर जोडून घ्यायचा, नाहीतर काय होतं पहिला जास्त डायरेक्ट इकडं तिसऱ्याला घ्यायचं नाही, आपल्याबरोबर एक एक बिंदू जोडायचा आहे. बिंदू जोडून घेतले पहा, आणि एक पुढच्या बिंदूला आपल्याला जोडायचा आहे. ठीक आहे, पुढच्या याला जोडायचं. अशा प्रकारे आपण काय केलं, ह्या सगळ्यांना एक शेवटचा जोडायचा राहिला. अशा प्रकारे आपण हा काय केलेला आहे, सोडवलेला आहे. लास्टला इथे आपल्याला काय करायचं, प्रमाण एक्स अक्षावर 1 सेंटीमीटर बरोबर 100चं आपण ह्याचा जे फरक आहे तो ॲक्च्युली 200चा आहे, एक्स अक्षावर 200 रुपयाचा आहे आणि वाय अक्षावर 1 सेमी बरोबर पहा इथलचा जो फरक आहे तो 100 100चा आहे, तो मी काय केला इथे लिहून टाकला. म्हणजे इकडचा 100चा फरक आहे, इकडचा 200चा आहे, तो मी जसाला तसा इथं लिहिलेला आहे. अशा प्रकारचा जो आपला पहिला प्रश्न होता तो आपण कंप्लीट केलेला आहे. पहिला म्हणजे दुसरा प्रश्न झालेला आहे. आता तिसरा आणि याच्यात तीनच प्रश्न आहे 6.5मध्ये, तो तिसरा आपण कंप्लीट करू. ठीक आहे, चल आपला पुढचा आपल्याला प्रश्न आहे पहा तिसरा. याच्यात आपल्याला निकाल दिलेला आहे आणि टक्के किती मार्क पडलेले ते दिलेले आहे. 30 ते 40, 40 ते 50, 50 ते 60, 60 ते 70, 70 ते 80, 80 ते 90 आणि 90 ते 100, म्हणजे हे आपले वर्ग आहेत. आणि विद्यार्थी संख्या काय आहे, 7, 33, 45, 55, 65, 47, 18 आणि 5 आहे. मग आपण काय करू, पहिले तर हे निकाल जे टक्के दिले आहेत मी ते इथे लिहून घेतलं. ठीक आहे, निकाल जो आहे आणि इथं जशाला तसं हे लिहिलं तरी चालते, निकाल टक्के, निकाल टक्के. पहा मी हे सगळं पेनीनं लिहितो, हे फक्त तुम्हाला दिसण्यासाठी, तुम्हाला फक्त पेन्सिलचा वापर करायचा आहे, पेनीचा वापर करायचा नाही, पेन्सिलचाच वापर करायचा. त्याच्यानंतर पहा मी हे लिहून घेतलं आहे. आता आपण पहिले काय करतो, याचा आलेखालेख करू. आलेखालेख केलं तर पहा लई सोपं जातं आहे. आता हे 30 ते 40मध्ये आपले 7 आहेत, आहे ना, 7 आहेत, 7 विद्यार्थी आहेत. तर मग आपल्याला काय करायचं, 7 विद्यार्थी 30 ते 40मध्ये पहा हे 1 2 3 4 5 6 7, इथे 7 आहे, एक एकची एक लाईन आहे. हां ठीक आहे, आता एकदम एक्झॅक्टली आपल्याला आलेलं आहे 7. मग याला काय करायचं, आपल्याला एक आयतालेख तयार करायचा. पहिले आयतालेख करून पण खूप सोपं जात आहे. त्याच्यानंतर दुसरी आहे 33 संख्या आहे की नाही, 33 ही संख्या. मग 33 ही संख्या कशी घ्यायची, हे 10 20 30 31 32 33 आहे की नाही, 33 आपल्याला घ्यायचे आहे.
त्याच्यानंतर घ्यायचे तुम्हाला 45. 45 घेताना आपण काय करू, 10, 20, 30, 40 आणि हे 5, 45. त्याच्यानंतर हे 65, हे 65 आहेत. 65 आपल्याला काय करायचं, आलेखालेखावर 10, 20, 30, 40, 50, 60 आणि हे 65 इथं आपल्याला भेटलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला आहे 47. 47 कसं येणार, 10, 20, 30, 40 आणि एकेचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळ, 47. हे 47 आपल्याला इथं घ्यायचे आहे आणि याला जोडून घ्यायचं, एकदम पद्धतशीर जोडायचं, हा, काही चूक होऊ द्यायची नाही. आणि 18, त्याच्यानंतर 18, 18 बघा 10, 5, 15, 16, 17, 18. मला वाटते 18 इथे येतील. ठीक आहे, याला जोडून घ्यायचं. त्याच्यानंतर शेवटचं आहे आपल्याला 5. 5 आपल्याला घेताना आपल्याला इथून घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे हा आपण आलेख तयार केलेला आहे. आता आपल्याला इथं लिहायचं यक्स अक्षावर प्रमाण लिहायचं, इथं प्रमाण यक्स अक्षावर 1 सेमी, 1 सेमी बरोबर. पहा हे टक्क्यामध्ये आहे, ठीक आहे, टक्क्यामध्ये आहे आपल्याला प्रश्न, तर मग 10%, 1 सेमी बरोबर 10% आपण घेतलेलं आहे. टक्के 10 हे कसं काय आलं, हे 10 कसं काय आलं पहा, ह्या दोघातला जो फरक आहे तो 10 10चा आहे की नाही, आणि इथलचा पण फरक किती 10 10चा, मग इथलचा पण वाय अक्षावर 1 सेमी बरोबर 10, 10 इथं काय येईल विद्यार्थी, वाय अक्षावर 1 सेमी बरोबर 10 विद्यार्थी आपल्याला असं लिहायचं आहे. आणि अशा प्रकारे आपला जो सराव संच 6.5 आपण संपवलेला आहे. 6.6 पण आपण करू, सगळे करणार आहेत आपण याच्यावर, आणि लाईव्ह पण आपण जाणार आहे, ते पण पाहत जा. काही डाऊट असले तर पाठवत जा, म्हणजे आपण त्या डाऊटवर पण आपण काय करू तर व्हिडिओ तयार करू, किंवा तुमचा डाऊट लाईव्ह येऊन तुमचा डाऊट आपण काय आहे त्याचं समाधान करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.